परमेश्वरांचं म्हणजे आहे ते सांगतो. म्हणजे मी काय बिझनेस करत नाही असं नाही, मी बिझनेस करतो, हे करतो.
नाही, करायला
फक्त आपल्याकडे कसं आहे, आपण प्रपंचिक आहे आणि प्रपंचिक असल्यानंतर फक्त आपल्या डोक्यात एकच आहे की परपंचाचा पैसा म्हणजे परमात्माचा पैसा परपंचात आला नाही पाहिजे.
नाही आला पाहिजे.
हा, आमच्याकडे एक तत्व आहे.
काल 4ला मी पहाटे
म्हणजे आमच्याकडे काही असो, म्हणजे काही असो, कुणी काही जर दिलं तर आपण ती स्वीकारत नाही.
अगदी अगदी.
कारण आपल्याला
आता आम्ही कार्यक्रमाला गेलो, आता हे कालच पाकिट आहे बघा. आता हे पाकिट याच्यात तेल घातलं. आता हे आमचा वार्षिक सप्ताह असतो या आनंद महाराजांचा, कारण म्हणजे असलेला मोठा सप्ताह होता. आता हे पाकिट माझ्या वार्षिक सप्त्याला कामाला येतं, ते त्यात सगळं जमा होते. ते वार्षिक आमचा सप्ताह असतो फेब्रुवारीमध्ये आणि महिन्याला सत्संग आपला दर महिन्याला सप्तमीचा कार्यक्रम असतो. आम्ही जे पिंड स्थापना केली आमच्या घरी, ते आम्ही महिन्याचा आमचा सत्संग झाला आहे. काल आमच्या नरेंद्र महाराजांनी उदाहरण दिलं. आता त्यांना काय थोडं कमी आहे का? अब्जाधीश आहेत, पण ह्या परमार्थातला माझ्या ह्याच्यातला एक पाण्याचा थेंब सुद्धा मी पेत नाही.
मी आता काय म्हणलो तुम्हाला, परमात्मा कशासाठी करायचा आणि काय करायचं? फक्त ज्याने आपल्याला गुरु म्हणून दक्षिणा दिला तो परपंचात गेला नाही पाहिजे, ना तर परपंचाचा नाश होतो.
नाही गेला.
मला एवढं सांगा.
अगदी अगदी खरं आहे. अगदीच खरं आहे. अगदी खरं आहे.
हा, आणि आपल्याला ते जमत असेल तर परमात्मा करा, नाही तर त्या प्रपंचाला तर घोडा लागू दे, नाहीतर परमात्मा तर लागू दे.
हो पैशासाठी किंवा आपल्या प्रपंचासाठी परमार्थ करायचाच नाही आहे.
नाही, मी काय म्हणतो, एक तर परमात्मा तर लागू दे, नंतर परपंचाला, दोन्हीपैकी एकाला
दोन्ही पैकी एकाला लावलाच पाहिजे.
ते कसं आहे,
जे प्रपंचिक आहे, एक तर त्यांनी सांगितलं, आमचे महाराज म्हणतात, एक तर ध्यान करा, ध्यान जमत नसलं तर दान करा.
ध्यान करा. आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, ध्यान बी करत नाही, दान बी करत नाही, धर्म पाळतो.
हा.
धर्म का पाळतो? धर्म काय आहे? एकनिष्ठपणे राहणे. हा, आणि लोकांना आपला उपदेश होणे, आपल्याला त्यांना उपदेश वाटून नाही बाबा आम्ही काय करतो. कोण आहे?
जगाच्या संतांचं परमेश्वरानं संत पाठवलेले आहेत, जगाच्या उद्धारासाठीच पाठवलेले आहेत. जगाचा उद्धार न करता जर तो संत असेल तर त्याला संत कसं म्हणायचं?